हॅलो, हाय, नमस्कार. मी नमिता पाटील. अखिल भारतीय व्यापारी संघटनेचे हरियाणा राज्याचे महासचिव श्री अंकुश शेठ खिल्लारीच्या हिसार म्हणजेच हरियाणा येथील महालक्ष्मी टंच सेंटर या शॉपच्या उद्घाटनानिमित्त 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता मी येत आहे तुम्हाला भेटायला. नऊवारी साडीत नटलेल्या शृंगार आणि रसिक प्रेक्षकांच्या मनाला भुरळ पाडणाऱ्या महाराष्ट्राची शान म्हणजेच लावणी घेऊन मी येते तुम्हाला भेटायला.
बंधू यांचं.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विट्यात भाजपाने केला मोठा धमाका. खानापूर मतदारसंघ भाजपवर पडळकर यांचे वर्चस्व. कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन केली कार्यकारिणीची निवड. भाजप प्रवासी कार्यकर्ता मेळावा झाला. विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे वर्चस्व दिसून आले, तर खासदार संजय काका पाटील गटाची अनुपस्थिती व स्वतः खासदारही अनुपस्थिती समर्थक आणि संजय पाटील यांच्यावर टीकेची जोड उठवली. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांपासून भाजपाच्या कार्यकर्त्यांना होत असणारा त्रास अशा तीव्र भावना व्यक्त केल्या. यामध्ये भाजपाची ताकद वाढवण्याचा निर्णय करण्यात आला. यामुळे गोपीचंद पडळकर, जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, ब्रह्मानंद पडळकर यांची भाषणे झाली. पदाधिकाऱ्यांमध्ये सुहास कुलकर्णी यांची भाजप युवा मोर्चा सांगली जिल्हा ग्रामीण सरचिटणीसपदी निवड झाली, तर विटा शहर उद्योग आघाडी राहुल बांदेकर यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे कार्यकर्त्यांचा उत्साह संचारला आहे. कुलकर्णी व बांदेकर यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या निवडीनंतर बोलण्यात आल्यावर कुलकर्णी यांनी भाजपाचे विचार घरोघरी पोहोचवण्याचा निर्धार केला आहे.
मोदी साहेब तिसऱ्यांदा का? अब की बार 400 पार, तिसरी बार मोदी सरकार, हे आपल्या भारतीय जनता पार्टीचं घोषवाक्य आहे 2024चं. मोदी साहेबच परत का आपल्याला, हे आपण लोकांना सांगितलं पाहिजे. मित्रांनो, वैयक्तिक कुठलाही त्यांचा या विषयामध्ये स्वार्थ नाही. ना घर, ना दार, ना प्रपंच, ना नाती, कुठल्याही गोष्टीमध्ये ते अडकलेले नाहीत. नाहीतर आता कुठलाही पुढारी म्हटलं माझं घर माझं कसं होणार, मला त्यातून काय मिळणार, मला कुठलं पद मिळणार, कुठला कारखाना मिळणार, याच्यात जी पूर्वी काँग्रेस राष्ट्रवादी, आता राष्ट्रवादी पण शरद पवारांची राष्ट्रवादी, तर त्यामध्ये यामध्ये अडकून पडले होते. मित्रांनो, आपण भाग्यवान आहोत की नरेंद्र मोदी साहेबांसारखा पंतप्रधान या देशाला मिळालाय. युक्रेन आणि रशियाचं युद्ध झालं, ते काय युद्ध म्हणजे काय कुठं गल्लीतलं भांडण नाही, दोन देशाचं युद्ध. आणि त्या युद्धामध्ये बमबारी चालू झाली सगळीकडून. तुम्ही बघितलं, सगळ्या चॅनेलवरती दाखवत होते. आणि युक्रेन असं राष्ट्र आहे की ज्या राष्ट्रामध्ये आपल्या देशातले सगळ्यात विद्यार्थी एमबीबीएसचं शिक्षण घ्यायला जातात. बाकीचे पण आहेत, पण एमबीबीएसचे जास्त विद्यार्थी आपल्या देशातले आहेत. प्रश्न असा पडला की सगळ्या पालकांच्या समोर, देशाच्या समोर, की आमची हजारो मुलं तिथं अडकून पडलेली आहेत आणि तिथं इतक्या मोठ्या प्रमाणात युद्ध सुरू झालंय, आता आमच्या मुलांचं काय होणार? मोदी साहेबांनी फोन फिरवले, सूचना गेल्या तिथं की भारतातली मुलं जोपर्यंत तिथून बाहेर पडत नाहीत, त्यांनी काही ठिकाणं सांगितलं, आपली जे तिथं राजदूत आहेत त्या सगळ्यांनी ठिकाणं सांगितली, या या ठिकाणावरती यायचं. आणि दोन्ही देशाला सूचना केल्या की या वेळेपासून त्या वेळेपर्यंत तिथं युद्ध थांबलं पाहिजे. जोपर्यंत भारताचे सगळे विद्यार्थी बाहेर पडत नाहीत, भारतातली लोक तिथून बाहेर पडत नाहीत, ज्यांच्या डोक्यावरती तिरंगा आहे ते सगळे पोलीस तिथले सोडून द्यायचे. मित्रांनो, ही ताकद मोदी साहेबांची आहे.
त्यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112.
किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच.